हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गाव तिथे विकास, घर तिथे योजना या उपक्रमाअंतर्गत शासकीय योजनांची अंमलबजावणी करण्यात येत असून मुख्यमंत्री वयोश्री योजना, मुख्यमंत्री नारी शक्ती योजना, पी एम विश्वकर्मा योजना अशा विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याकरिता कागदोपत्राची पूर्तता करून देण्यासाठी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे कॅम्प लावण्यात आला होता. यावेळी वृद्ध आणि महिलांनी याचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या प्रारंभी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार सदाशिव लोखंडे आणि उपस्थित मान्यवरांचा कोपरगाव शिवसेनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ग्रामीण भागातील अनेक तरुण आणि महिलांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. याप्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, तालुका प्रमुख रावसाहेब थोरात, शहर प्रमुख अक्षय जाधव, तहसीलदार संदीपकुमार भोसले, गट विकास अधिकारी सचिन सूर्यवंशी, महिला जिल्हाध्यक्ष विमल पुंडे, तालुका प्रमुख मीनाक्षी वाकचौरे, ज्येष्ठ नागरिक सेवा मंचचे विजय बंब, सुधाभाभी ठोळे, उत्तम शहा, शिव युवासेना शहर प्रमुख सनी गायकवाड, मनोज राठोड, दत्ता पुंडे, ऋषी बारहाते, विनोद गलांडे, मनील नरोडे, अभि जगदने, निलेश पवार, जितेंद्र खांडेकर, यश कवरे, शंकर मोरे, संदीप डुमरे, भूषण मोरे, प्रसाद खिलारी, अविनाश साळुंके, कृष्णा कडलक आदींसह शिवसैनिक उपस्थित होते.
वयोश्री योजनेत आपण त्यामध्ये महिला बचत गट आहे, त्यांना आपण मदत करणार आहे शासन नारी शक्ती म्हणून, मुख्यमंत्री नारी शक्ती. या ठिकाणी महिला बचत गट ज्यांना आर्थिक मदत हे तीस हजार रुपये करणार आहे, त्याच्या महिला बचत गटाचे रजिस्ट्रेशन होणार आहे. आणि दुसरं वयोश्री जी योजना आहे त्याची माहिती द्यायला देणार आहे, काय काय पेपर लागतात.
अ, तुम्ही गेल्या दहा वर्षात तुम्हाला जवळपास झाले खासदार म्हणून कोपरगाव विधानसभा मतदारसंघासाठी खासदार निधीतून कोणते कोणते विकास कामं केले?
या ठिकाणी आपलं निलोंडेच्या लाभ क्षेत्रातल्या तेरा गावाला निलोंडेचं पाणी आणण्याचं भूमिका आहे. या ठिकाणी योग भवन, या ठिकाणी खासदार निधी करताना तो पाच पाच कोटी निधी तर आम्ही तुम्हाला लिस्ट देऊ, पण निधी अतिरिक्त जे कामं केलेत त्याची देखील तुम्हाला माहिती देऊ. आपण महिलासाठी जो आता नगर शहर आहे त्याला सुरक्षेसाठी आपण कॅमेरे लावले लाव मंजुरी केलेत, चौक देण्याचा विषय केला. या ठिकाणी महिला बचत गटाला जे ग्रामीण आता शहर असल्यामुळे भाजीपाला लागतो, फळं लागतात, त्या ठिकाणी मासे अंडे वगैरे लागतात. आम्ही प्रत्येक सोलर कोल्ड स्टोरेज या नावडणीपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवीन स्कीम ऑपरेट केली आणि आपल्या भागात शिर्डी लोकसभा मतदार त्याच्यात बावीस कोल्ड स्टोरेज आपण देतो. त्या पंधरा वीस दिवसात ते लागतील आणि त्यामध्ये काय होईल, महिलांना रोजगार मिळेल आणि त्या भागामध्ये महिला बचत गटांनी गट शेतीची निर्माण केली आहे सेंद्रिय, त्याला मार्केटची व्यवस्था होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला सोलर ड्राय करून त्या गावामध्ये त्या सेंद्रिय खतापासून पिकवलेली भाजी ड्राय करून शहरामध्ये आणि विदेशामध्ये जाण्याची भूमिका आमची ठेवलेली आहे. आणि
कोपरगाव मतदारसंघ, कोपरगाव विधानसभा मतदारसंघात तुमचे ठळक कामं नेमके कोणते तेवढं सांगा.
मग ह्या ठिकाणी आपण कोल्ड स्टोरेज दिलेली आहे, ह्या ठिकाणी निलोंड्याचं काम झालेलं आहे, ह्या ठिकाणी अनेक आपण योजना गावातल्या जे वंचित राहिले त्याची आपल्याला लिस्ट देतो, परंतु चौक आणि ते आरोग्याच्या संदर्भातलं काम, खेळणी खेळ हाय हायमॅक्स दिलेले, सभा मंडप दिले, पण सभा मंडप देताना आपण केंद्राचे आणि राज्याचे पैसे आम्ही खासदार निधीचा उल्लेख करतच नाही. हा खासदार निधी आपल्याला ज्या ज्या गावामध्ये दिले त्याची लिस्ट देऊ, पण नाविन्यपूर्ण जे कामं केले ते देखील मतदारसंघामध्ये एक नवीन आहे. घाटमाथ्याचं पाणी आहे, खासदार आणि आमदार होत असताना ते लोकउपयोगी कामं आम्ही करण्याची भूमिका ठेवतो.
आता लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजणार आहे काही दिवसांनी. हा लोकसभा मतदारसंघ आरपीआय देखील याच्यावरती दावा करते, कसं बघता येईल महायुती?
ह्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि प्रत्येक उमेदवाराला पक्षाच्या उमेदवाराला उमेदवारी मागणं मान्य आहे, त्यामुळे आम्हाला काय त्याचं कुणाचं काही नाही आहे, त्यामुळे जो मागेल ते चालेल.
पुन्हा एकदा लोखंडेंना उमेदवारी मिळेल?
आता त्यामध्ये आमचे नेते आणि पक्ष ठरवेल.